नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर व्हिडिओचं टायटल तुम्ही जर वाचलं असेल तर हे नक्की खरं आहे की प्रत्येक गृहिणी ही एक होम मिनिस्टर असते. त्या घरामध्ये काय हवं आहे, काय नको आहे किंवा लहान मुलं असतील तर त्यांना सांभाळण्याची जबाबदारी झाली. घरामध्ये बरीचशी अशी कामं असतात, ती कामं करावी लागतात. घर सांभाळून आणि सगळ्या गोष्टी सांभाळून कधीतरी त्या गृहिणीलासुद्धा कमी जास्त प्रमाणामध्ये स्ट्रेस हा येतच असेल, हे नक्की खरं. पण तो स्ट्रेससुद्धा बाजूला सारून कशा पद्धतीने आपण ते घर किंवा तिथली जी कामं आहे किंवा त्या घराचं मॅनेजमेंट म्हणा, टाईम मॅनेजमेंट म्हणा, लेकरांच्या सगळ्या गोष्टी हवं नको ते, घरातल्या माणसांचं हवं नको ते बघावं लागतं आणि तेही हसत खेळत बघत त्या घराचं नंदनवन करण्याचा सतत ती प्रयत्न करत असते. खरं बघायला गेलं तर तिलासुद्धा बऱ्याचशा अडचणींना किंवा बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागत असेलच, हे तितकंच खरं. कारण ना काय होतं माहिती का, कितीही नाही म्हटलं तरी एक प्रकारचं मानसिक ताणतणाव आपल्यासुद्धा मनावर येत असतो. जेव्हा कोणाला ऑफिसला सोडायचं, शाळेमध्ये सोडायचं, तर त्यांच्या मागे जी पूर्ण कामं करण्यासाठी धावपळ करणारी जी असते ती एक गृहिणीच असते. आणि किती नाही म्हटलं तरी पण ते सगळं एक बाजूला ठेवून सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पूर्ण करणं ही एका गृहिणीची जबाबदारी असते आणि ती हसत खेळत पार पाडत असते. शेवटी ती गृहिणी एक होम मिनिस्टरच असते. सगळा कारभार म्हणजे घरामध्ये काय हवं आहे, काय कमी पडलं असेल, कुणाच्या मेडिसिन्स असतील किंवा घरामध्ये काही दुखणी वगैरे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा आर्थिक बजेट घरामधलासुद्धा सांभाळणारं जर कोणी असेल तर ती एक गृहिणी असते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, ह्या गोष्टींचा बराचसा आपल्या मनावरसुद्धा ताणतणाव येत असेल, प्रेशर येत असेल, पण तरीही एक गृहिणी कधीच कुणाला सांगत नाही. आणि का सांगत नाही, कारण तिलाही असं वाटत असतं की मी जर माझं मन जर किंवा माझं दुखणं जर कुणाला किंवा माझ्यावर येणारा ताण किंवा प्रेशर जर कुणाला सांगितलं तर माझ्यामुळे ना दुसऱ्याला त्रास होऊ नये, यासाठी ना ती म्हणजे स्वतः हसत खेळत राहून घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी किंवा प्रसन्न वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत असते. की ती नाही म्हटलं तर शेवटी ती घराची लक्ष्मी ही गृहिणी आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने शांतता आणि हॅपीनेस नांदेल किंवा नांदत राहील याचाच प्रयत्न करत असते. खरंच ही गृहिणी म्हणजे एक अशी म्हणू शकतो आपण की अन्नपूर्णा देवी आहे की जिच्यामुळे ना घरामध्ये दोन्ही वेळी आपण म्हणू शकतो की किचन हा तिच्यामुळे भरलेला असतो. विचार करा की ज्या घरामध्ये खरंच जर गृहिणी नसेल तर त्या घरामध्ये दिवसाची सुरुवात कशी होत असेल, कुठली कामं करायची आहे, कशी करायची आहे किंवा कशा पद्धतीने ही कामं करायची आहे. तर या सगळ्या गोष्टींनी ना खूप सारं मन भंडावून जात असेल तितकंच खरं. आपण म्हणतो की पैसे देऊन सगळ्या गोष्टी आपण विकत आणू शकतो, पण पैसे देऊन प्रत्येक गोष्ट आपल्या पद्धतीने होईल याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. शिवाय म्हणायला गेलं ना तर सगळ्या गोष्टी ना आपल्याला आहे ना पैशाने विकत घेता येत नाही. शेवटी ही गृहिणी अशी असते ना की प्रत्येक गोष्ट ही आपुलकीने आपलं स्वतःचं समजून जे करत असते, जे आपलेपणा त्या कामामध्ये दर्शवत असते ना, तर शेवटी पैसे देऊन ती गोष्ट होत नाही. त्यामुळे ना खरंच एका गृहिणीची जागा ना आपण घरामध्ये कुठल्याच गोष्टीसाठी घेऊ शकत नाही. प्रत्येक गृहिणी मनामध्ये आपुलकीने हाच विचार करत असते की काम हे आपल्याला करायचं आहे, ही आपली जबाबदारी आहे, घरची जबाबदारी आपली आहे, तर ती आपण पार पाडायलाच हवी. तर जेवढं आपण जबाबदारीने काम करतो ना, तर तेवढी सन्मानसुद्धा एका गृहिणीला आपण घरामध्ये मिळवून दिलाच पाहिजे आणि तो आहेच हे आपण स्वतःला गृहीत धरून किंवा मानलंच पाहिजे. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा आपल्यामध्ये असा न्यूनगंड येतो की मी बाहेर जात नाही, मी काम करत नाही किंवा मी दोन पैसे कमवत नाही. पण तुम्ही ह्या गोष्टीची तुलना तुमच्या घरच्या कामाशी कधीही करू शकत नाही, कारण घरचं काम करायला एक गृहिणी असते, त्याचवेळी घरातील मेंबर बाहेर जाऊन दोन पैशांची नोकरी करू शकतात किंवा पैसे कमवून आणू शकतात, हे तितकंच खरं. म्हणजे जर घर आपण सांभाळत असू तेव्हाच तर घरातले मेंबर हे बाहेर पैसे कमवण्यासाठी जाऊ शकतात. जर आपण घरी जर काम करायला जर व्यवस्थित नसेल आणि किंवा घरामधल्या सगळ्या गोष्टी जर प्रॉपर मॅनेज जर होत नसतील तर बाहेरसुद्धा घरातली व्यक्ती जाऊन करू शकत नाही. म्हणजे अशाही काही स्त्रिया आहेत गृहिणी की ज्या घरी घर सांभाळूनसुद्धा बाहेरची कामं करत असतात. तर त्यांचं तर मॅनेजमेंट म्हटलं तर खूपच असं वेगळं असतं किंवा त्यांना खूप हॅट्सऑफ आहे की खरोखर त्या जे काम करत आहे ते म्हणजे अगदी कौतुकास्पदच आहे की घर सांभाळून बाहेरचंसुद्धा काम सांभाळणं हे तितकं सोपं नाही आहे. त्यामुळे आपण जे काही घरकाम करत आहोत ते कमी स्वतःला समजू नये किंवा कमी स्वतःला लेखू नये, कारण आपण सुद्धा घरामध्ये खूप मोठी जबाबदारी पार पाडत असतो, हे तितकंच खरं. त्यामुळे मी म्हणेल ना, माझ्या सगळ्या होम मिनिस्टर ताईंना, मैत्रिणींना, गृहिणींना एवढंच सांगणं आहे की हे सर्व करत असताना ना स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं किंवा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण ना एक जेव्हा पर्टिक्युलर वय आपलं उलटतं ना, तर त्यानंतर आपल्या स्वतःच्या तब्येतीकडं आपल्याला खूप जास्त लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे आपण स्वतः अगोदरपासूनच जर फिट असेल, मेंटेन असेल तर आपल्याला आहे ना नंतर जास्त दुखणी किंवा इतर काही गोष्टींना सामोरं जावं लागत नाही की जे आपल्या आरोग्याशी निगडीत असेल. तर त्यामुळे स्वतः एक्सरसाइज करणं झालं, स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देणं झालं, तर ह्या सगळ्या गोष्टींना बारकाईने आपणसुद्धा आपल्याकडे आता एक नवीन पिढी आहोत आपण, तर लक्ष हे दिलं गेलं पाहिजे. आपल्या प्रॉपर डाएटकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि आपलं आरोग्यसुद्धा सुधारण्यासाठी आपण कायमस्वरूपी सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे असंच मला वाटतं.
तेव्हाच पुढे जाऊन जेव्हा आपलं वय पुढे वाढत जाईल ना, तर त्यावेळेस ही जी काही छोटी मोठी दुखणी आहे ना, तर ती अजिबातही आपल्याला स्पर्शही करू शकणार नाही. म्हणून तर मी सगळ्या ताईंना किंवा माझ्या मैत्रिणींना तर हेच आवाहन करेल की स्वतःसाठी सुद्धा थोडंसं आपल्याला जगता आलं पाहिजे. थोडंसं मन करमणूक म्हणून आपण छान मस्तपैकी फेरफटका मारला पाहिजे. थोडंसं मैत्रिणींबरोबर सुद्धा वेळ घालवला पाहिजे. स्वतःचे जे काही छंद आहे ते जोपासण्यासाठी सुद्धा आपण थोडासा वेळ हा घालवलाच पाहिजे की जेणेकरून आपल्या मनाला एक छान उभारी येईल, पॉझिटिव्हिटी येईल आणि आपणसुद्धा कायमस्वरूपी आनंदी राहू. तर चला, आज छान मस्तपैकी ही शिमला मिरचीची भाजी बनवलेली होती, थोडीशी वेगळ्या पद्धतीने मोहरीची डाळ टाकून. तुम्हाला आवडली की नाही कमेंटमध्ये सांगा बरं का. तर व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.